सत्ताधारी आमदारावर खड्ड्यांसाठी उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. उल्हासनगरमध्ये महापालिका आयुक्तांसमोर भाजप आमदार हतबल झाल्याचं पाहायला मिळालं. आयुक्तांकडे खड्ड्यांची समस्या मांडली तरी दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आमदारांनी केलेला आहे. 7 दिवसात खड्डे भरले नाहीत तर उपोषण करण्याचा इशारा कुमार आयलानी यांनी दिलेला आहे. ulhasnagar शहरामध्ये ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे चक्क सत्ताधारी भाजप आमदारावर उपोषण करायची वेळ आली आहे. शहरातील खड्ड्यांबाबत महापालिका आयुक्त गंभीर नसल्यानं शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. शहरातील खड्ड्यांबाबत वारंवार महापालिका आयुक्तांना स्वतः भाजप आमदार तक्रार देतात, मात्र त्याकडे दुर्लक्ष होत असते असं समजतंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांच्याकडून. स्वप्नील, चक्क आमदारांनीच आता उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. काय नेमकं या सगळ्या संदर्भात आता आयुक्तांचं म्हणणं आहे, त्यांनी या गोष्टीची दखल घेतली आहे का?
नक्कीच रिद्धी, ulhasnagar शहरामध्ये अनेक गेल्या महिन्यापासून संपूर्ण शहरामध्ये खड्ड्याचं साम्राज्य पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे नागरिक त्रस्त आहे. अशा अनेक समस्या नागरिकांनी सत्ताधारी आमदार कुमार आयलानी यांच्याकडनं मांडल्या. त्यासाठी कुमार आयलानी यांनी आपल्या शिष्टमंडळासोबत आयुक्त यांची भेट घेतली, तसेच पत्रव्यवहार केले. वारंवार पत्रव्यवहार करूनही आयुक्त यांनी गंभीर नसल्यामुळे किंवा त्यांनी गंभीर न घेतल्यामुळं त्यामुळं सत्ताधारी आमदार जे आहेत भाजपाचे कुमार आयलानी यांनी त्यांना आता 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे की 7 दिवसात जर तुम्ही शहरातील जे खड्डे आहेत ते जर बुजवले नाहीत तर आम्हाला तुमच्या दालनामध्ये आंदोलन करावं लागेल, अशी ठाम भूमिका सत्ताधारी आमदार कुमार आयलानी यांनी त्यांना दिलेली आहे.
अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.